शहरातलं सांगते. कुंकू गेलं, आता आल्या टिकल्या. टिकल्या तर टिकल्या, नाहीतर पाट हुकल्या. कारण आता दिवस बदलत आले असं म्हणतात लोक. नाही, पण पूर्वी बघा आजीबाई समोरच बसल्या, किती मस्त एवढं मोठं कुंकू लावून आहे कपाळावर. बघा किती टप्पूर आहे. आ इकडं बघ, लक्षातच येत नाही. नाही, कुंकू का लावावं? भारुडात देखील महाराजांनी थोडस सांगितले. आणि का लावावं? सीता मातेने लावला प्रभू रामचंद्राचं आयुष्य वाढावं म्हणून. आपण देखील लावावं, कारण ते सौभाग्याचं लेण आहे, सौभाग्याचं लक्षण आहे. आता कुंकू गेलं ना, आता टिकल्या आल्या. आणि त्या टिकल्याचं काय आहे माहितीये का? काढली टिकली कपाळावरची, सौभाग्याचं लक्षण आहे. काढली की टिकवते कुठं? बाथरूमच्या भिंतीला. सौभाग्यवती भव. कोण? बाथरूमची भिंत. सौभाग्यवती भव कुठं? ड्रेसिंग कपाटाचा आरसा. आ, जाव बघा आरशावर, आ, टिकल्याच टिकल्या. आ
कुंकवावाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या. कुंकवावाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या.
बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवास. कुंकवावाल्या गेल्या आणि टिकलीवाल्या आल्या. बरोबर आहे ना महाराज? कोणत्या गाथ्यात हो?
आ कोणत्या गाथ्यातलं आहे? गाथ्यातलं नाही हे प्रमाण, माथ्यातलं आहे. आणि माथ्यातलं प्रमाण सगळ्यांसाठी का दिसते ना. आता अहो तुमच्याकडे तर बरं आहे, लावतात तरी महिला मंडळी, नाही तर शहरात मोठी अवस्था बेकार आहे. तुम्ही म्हणाल कशी साडी बदलली, जशी तुम्ही पिवळ्या लावून होत्या पहिल्या दिवशी, मग लाल लावली, आज सुंदर गुलाबी कलरचे सगळं पेंडल मस्त गुलाबी दिसतंय. आ जशा तुमच्या साड्या बदलल्या की नाही, शहरातल्या महिला मंडळींच्या जशी साडी बदलली तशा बांगड्या बदलते, बांगड्या बदलल्या की टिकल्याही बदलते. हिरवी साडी मग हिरवी टिकली, पिवळी साडी मग पिवळी टिकली, लाल साडी मग लाल टिकली, गुलाबी साडी मग गुलाबी टिकली, जांभळी साडी मग जांभळी टिकली, आणि काळी साडी घालते आणि काळ्याच टिकल्या लावते. सांगा आता काळी टिकली कोण लावत असते? आ ज्यांचे गेले ते असूनही मात्र फॅशन न काय काळ्या टिकल्या, बुक्का लावणं गंध लावणं वेगळे विषय आहे, टिकल्या. अरे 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 आता फॅशनच्या नावावर काय काय चाललं. पूर्वी महिला मंडळींचे ब्लाऊज, अहो बघा ना, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या ना, महिला मंडळी जास्त बसले माहितीये की नाही? कितकं ब्लाऊज होत आता बरी एवढंच नाही तर सावित्रीबाई फुले कोण होत्या? आ पहिल्या हा पहिल्या महिला शिक्षिका, त्यांचे देखील बघा डोक्यावर मस्त पदर असायचा. एवढंच नाही तर राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, जिजाऊ मातेच्या देखील बघा कपाळाला कुंकू आणि किती सुंदर ब्लाऊज आणि पदर. आता आता काय एवढे ब्लाऊज गेले, एवढे आले ना, आता एवढे जाऊ. आता टीव्हीतलं पाहते, मोबाईलचं पाहते ना, पाहून पाहून काय एवढ्याचे एवढे झाले, एवढ्याचे एवढे झाले तुम्हाला. हा एवढे म्हणते काकू, हाय आहे का तुमच्या गावात एवढ्या वाल्या? हा एवढे झाले, त्याला काय म्हणते ते स्लीव्ह काय? हा लेस. आता सगळं लेस होत आलंय. हा टायर ट्यूब आला ना पंचर लेस आले की नाही? एवढंच नाही तर सगळीकडेच लेस होत आलंय. तसंच काय तर साडी. आणि म्हणून लोकही काय, आज मात्र परिस्थिती फार बिकट होत चालली आहे. चला तिकडे आपण जाऊ नये, पण मला फॅशन सांगायची आहे. फॅशन करावी पण कशी करावी यालाही फार महत्व आहे.
फॅशन बाई आता मोबाईलचं पाहते, टीव्हीचं पाहते आणि मग एवढ्याचे काय पर्यंत जाते. पण बघा, एवढं लक्षात असू द्या की त्या हिरो हिरोईनला फॅशन टीव्हीत करायची, ऍक्टिंग करायची, मोबाईल मध्ये तुम्ही जे पाहता ना ते करायला त्यांना एका एका मिनिटाचे एक एक कोटी रुपये भेटते. किती? हा, आपल्याला काय पैसे भेटते म्हणून त्यांनी करते ना, आपण त्यांचं पाहून घेते आणि तसंच करतो. काय भेटते? गावातले लोक चांगले म्हणते. मग आता अशा फॅशन आल्या, हा एवढ्या तुमच्याकडे आहे की नाही माहित नाही, हे सगळे काढून टाकते आणि इथंच एवढं उभं राहतात. आहे का? कोणती फॅशन, कोणती कट म्हणते रे त्याला? कोंबडा कट का? आमच्याकडे गोबीचं फुल म्हणते त्याला. ए, तुमच्याकडे कोंबडा कट आहे म्हणजे आहेच तुमच्याकडे. हा, इकडून ते कट पुन्हा इकडले सगळे काढते, इकडून चिरा मारते. आ ते सांगत आहे नाव आहे. काय काय करते, इथून टाकते, इकडे सगळं मोकळं, इथून एक पट्टा मारते. आ लई हुशार आहे तुमच्या गावातले. काय आणि तेवढ्यात नाही झालं तर काही काही मुलांचे हा केस असे असते, एवढे मोठे नसे लावलेला पाहिल्या का रे तुम्ही? आहे का तुमच्या गावात असं असे तसे केसवाले आहे का? असे केस मग काय रस्त्याने चालताना वेण्या बांधते, गुच्छा घालते, फुले ठेवते, मुलगा होय का मुलगी होय समजत नाही. मुली मुली बॉयकट करते आणि बॉयकट केले ना, चालले आपले हात टाकत रस्त्याने. एवढंच नाही, मागच्या महिन्यात, मागच्या कसं जानेवारीला जानेवारीला मी दिल्लीमध्ये गेली होती. दिल्लीला कार्यक्रम होता, आठ दिवस दिल्लीला कार्यक्रम केला आणि ते दिल्लीला पाहिलं अशीच फॅशन. आता आमच्यासोबत सगळे प्रत्येक राज्यातून एक एक जणाला जायचं होतं आपली संस्कृती तिथे दाखवण्यासाठी आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी गेली. ते सगळं मंत्रालयातून सिलेक्शन होतं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मात्र माझा नंबर लागला. गेली. गेल्यानंतर काय, आपापले तिथं दर्शवायचं होतं, आपली साडी, आपला फेटा, महाराष्ट्रीयन नथ, मुखडा असतो की नाही, हा सगळं तिथं प्रदर्शित केलं. या कशी फॅशन पाहिली मग तिथं कोण काय प्रदर्शन करेल याचा नेम नाही महाराज. एक होती इथून तर शेवटपर्यंत अख्खा पॅन्ट फाटलेला.
नवीन पॅन्ट अख्खा फाटलाचा फाटला. आता अशी फॅशन आली. पूर्वी पॅन्ट फाटला ना बाबा, तुमच्या वेळेस पॅन्ट फाटला तर शिवून शिवून सुई धाग्याने घालायचे, घालायचे की नाही हो? पॅन्ट फाटला तर लाज वाटायची, शिवायचे न घालायचे. आता आता नवीन पॅन्ट आणते आणि फाटून नसेल तर त्याला काय वाटते, फाडते तर घालते. एक पॅन्ट पाहिला की तो एकाच पॅन्टाला बत्तीस बत्तीस चैनी, कुठली कुठली लावत असेल, राहिली लावता लावता बेन कर. काय फॅशन करावं अशी. तुम्ही म्हणाल ताई तुम्ही कसं सांगते, माझ्यासोबत आहे काय? माझ्यासोबत राहते ना, मला असे एकशे एक भेटले. ते पॅन्ट घातलेले समोर चालायचे आणि मागून चालता चालता माझ्यासोबत चालता चालता ते मोजायचे. म्हटलं मोजा, तुम्हाला तेच काम आहे, मोजा आणि सांगा जो शेवटी किती होते. मग म्हणे इकडून बत्तीस होते आणि तिकडून बत्तीस होत्या म्हणे. काय फॅशन आली. मला सांगायचं काय, करा फॅशन, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, माझ्या स्वामी विवेकानंदांनी केली, माझ्या वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केली. आज खरी ती फॅशन करण्याची गरज आहे. बघा ना किती फॅशन केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. कपाळावरती चंद्रकोर आहे महाराजांच्या, बघितलं असेल प्रत्येक फोटो मध्ये बघा, माझ्या शिवबांच्या कपाळावरती चंद्रकोर आहे, माझ्या जिजाऊच्या, माझ्या सावित्रीच्या कपाळावरती कुंकू आहे. अशी.